Solapur JR news, परिवर्तनाची लाट.
आणि ती अनभिज्ञता जी आहे त्या मोहोळ तालुक्याचं अख्खं भविष्य जे आहे ते अंधकारमय होण्याच्या मध्ये कदाचित आम्ही सुद्धा त्या पापामध्ये सहभागी झालो असतो. आणि म्हणून त्या सत्ताधारी पक्षात असताना विजयराज असतील, मी असेल, आमचा अण्णा असेल, चरणराज असेल, आम्ही सगळीजण मिळून ह्या मोहोळ तालुक्याची जाहीर माफी मागतो की आमच्या सत्तेत असताना ही झकमारी झाली आमच्याकडनं. माफ केलं पाहिजे आम्हाला तालुक्याने, पण आम्ही यांच्या विरोधात आहे, यांच्या स्पष्टपणे विरोधात आहे. लोकसभेची निवडणूक होती त्यावेळेला सुद्धा पालकमंत्र्यांना समोर सांगितलं होतं की आम्हाला अनगरकर चालतच नाही, आमचा भागच अनगरकरला मानत नाही. आणि का मानत नाही? सगळेजण सगळेजण पोळलेले आहेत. मनोहर भाऊला आयुष्यभराचा आदू करून टाकलेला आहे, त्या विकी देशमुखला आयुष्यभराचं पोरकं करून टाकलेलं आहे. आणि मग तुमचं आमचं आयुष्य कुणाचं तरी कुटुंब उद्ध्वस्त झाल्यानंतरच आम्ही एकत्र येणार का? विचारा विजयराजला. मागच्या 4 महिन्यापासून मी सातत्यानं बोलतोय. जयसिंग नाना असतील तर त्यांना विचारा, आपण बसलं पाहिजे, एकत्र बसलं पाहिजे. बालाजी बापूला विचारा. कारण एकत्र नसल्याचा, तुमच्या आमच्यात एकी नसल्याचा प्रचंड फायदा मेंबर लक्षात घेतला. मतं नोटाला 450 मतं पडली आमच्या गावात. हा आमचा स्वाभिमान आहे, नरखेड भागाचा स्वाभिमान आहे, कैलासवासी शहाजीराव पाटलांच्या विचाराचा स्वाभिमान आहे. आणि त्याची कुत्तरवड लावली हा हरामखोर आमदार. ह्याच्या गावची ग्रामपंचायत नाही स्वतःची, ह्याला निवडून दिला मोहोळ तालुक्याने. आम्हीच हकमारी केली, 2,500 लीड दिला. पक्षाप्रती आमचं उदंड प्रेम, दिल तो उमेदवार स्वीकारला. परंतु तुम्ही सगळी जाणती होती, मी नवीन होतो त्यावेळेला. या तालुक्याने आता मेंबर आणि आम्ही उमदेपणा दाखवला. मेंबर माझ्याकडनं पराभूत झाले 7,500 मतांनी, परंतु निवडणुकीला अर्ज भरायच्या आधी मेंबरचाच पाय धरून गेलो होतो. विचारा जाहीर नरखेडकर, वर्षाची वसुली ठरवून परवा सापडलं गबाळ, मेंबरचं बी नाव आलं त्यात नसताना. बरोबर तेच म्हणलं की म्हणजे तो क्लब जो आहे, मला सांगा, त्या अनगरमध्ये 2-3 मजली बिल्डिंग मध्ये कमीत कमी 5-25 खोल्यामध्ये बाहेर 200-300 गाड्या लावून 4 व्हीलर 3 व्हीलर कर्नाटक पासून माणसं येतात आणि तिथं क्लब चालतो. आणि तुमचं लोकनेते पॅलेस मध्ये हे चालतं, त्याचं नाव लोकनेते खरेदी. ते नवीन आता शक्तीपीठ येणार नाही का, त्या कडेची सगळी जमीन आता घ्यायची चालली.
ती आमदाराने घेतली. 100 एकर जमीन, 5 वर्ष सुपर क्लास 1 ऑफिसर जरी एखादा असेल किंवा 2-4 वेळा आमदार झालेला असेल तर सुद्धा त्याची ऐपत तयार होत नाही. 100 एकर जमीन, 200 एकर जमीन, सोलापूरमध्ये 5 स्टार हॉटेल, चेअरमन हाऊस करता ठराव डायरेक्टर बोर्डचा 50 कोटीचा. नंतर बदलला मी भाषण काय म्हणायचं आणि पुन्हा रात्रीच्याला जाऊन त्यांच्याबरोबर संधान बाजायचं. असला धंदा कुणी करू नका. एका पक्षात एक लक्षात घ्या, मी तिथंच राहिलोय. मी पहिल्यापासून अजितदादाचा समर्थक होतो. कुणाला विचारा राजकारणात महाराष्ट्रामध्ये, उभ्या महाराष्ट्राला सगळ्याला माहित आहे की पहिल्यापासून राजकीय याच्यामध्ये पक्ष एक असला तरी तिथं सुद्धा आपण कुणाचे तरी समर्थक असो. जसं अण्णा आमचा राणेसाहेब समर्थक मेंबर एका काळात, गणेश नाईक समर्थक होते, बरोबर आहे का? ते असतं, चालत असतं ते. मी अजितदादाचा समर्थक होतो, आजही आहे. आणि मी अजितदादाला त्या दिवशी शपथ घेतल्यावर आम्ही समर्थन दिलं. ह्याला माहित होतं की जर सत्तेच्या पक्षातला राष्ट्रवादीच्या मतदारसंघातला उमेश पाटलाच्या हातात जर ताब्यात आला इथलं सगळं प्रशासन आणि सगळी यंत्रणा, तर ह्याचा अख्खं बँड वाजवून टाकलं असतं. म्हणून भ्याभ्यानं आले, ही भिवून आले. अजितदादाचा आणि उमेश पाटलाचा कर्दन काळ उद्याच्याला ह्याला सहन झाला नसता. आम्ही पण काही कुठं कमी नाही, शहाजीराव पाटलाच्या गावातले आम्ही, पण ह्याच्यासारखी भिकारचोट पाटलं नाही आम्ही, लोकांच्या पुरी नासवायला बसलेलो. तालुक्यातील सर्व वेगवेगळ्या पक्षातील संघटनेतील सामाजिक क्षेत्रातील
मोठ्यान मोठ्यान बोला.
नेते मंडळी शपथ घेतो की ही शपथ नागनाथाच्या चरणी, नागनाथाच्या साक्षीला राहून कधीही मोडणार नाही, अशी ही शपथ घेतो की मोहोळ तालुक्यावर आघात झालेला हे जे नवीन तहसील कार्यालय अनगर येथे झालेलं आहे ते रद्द होईपर्यंत आणि मोहोळचा आमदार राजन पाटलाच्या विरोधातला निवडून आलेपर्यंत आम्ही आमची एकजूट अशीच कायम ठेवू, अन्यथा आमच्यातील जर कोण फुटीर झाला त्याला नागनाथ समर्थ आहे. धन्यवाद.
एक मिनिट, एक मिनिट, एक.